समोर या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
यानंतर बीड लोकसभा मतदारसंघाचे खासदार बजरंग बप्पा सोनवणे.
शिवस्वराज्य यात्रेनिमित्त आज बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंड ह्या विधानसभा मतदारसंघात जो कार्यक्रम आयोजित केला याला प्रमुख म्हणून उपस्थित असणारे तुमचं आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय जयंतदादा, त्याचबरोबर या मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई सुळे, शिवस्वराज्य यात्रेचा आकर्षक आणि ज्यांच्या प्रेरणेतून ज्यांच्या संकल्पनेतून ही यात्रा सुरू होती असे आमचे संसदेतील सहकारी आमचे नेते आदरणीय अमोल भैया कोले आणि प्रदेशाचे युवकाचे अध्यक्ष आदरणीय महबूबभाई शेख, या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेबजी पवार, व्यासपीठावर उपस्थित असणारे पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी असेल, सर्व पक्षाचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे सर्व ज्येष्ठ नेते आणि या मतदारसंघातील बहादर असे सर्व मतदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षावर प्रेम करणारे आदरणीय पवार साहेबावर प्रेम करणारे सबंध तुम्ही जनता जनार्दन या मतदारसंघाचे सर्व कर्ते धरते. शिवस्वराज्य यात्रेचा आजचा तिसरा दिवस आहे. ज्या अमोलदादा कोले यांच्या मतदारसंघातून चालू झाली, आज 2 दिवस तिथं चालल्यानंतर काल ताईंच्या मतदारसंघात शेवट झाला. आज ताईंच्या मतदारसंघात सुरुवात होऊन मला वाटतं आज पण शेवटची सभा ताईंच्याच मतदारसंघात बारामतीमध्ये आहे. शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं काय आपल्याला विजन, आपलं काय, आपल्याला पुढं काय करायचंय. लोकसभेची निवडणूक आपण सर्वांनी ताकदीनं जिंकली. तुम्हाला सर्वांना खऱ्या अर्थानं जर मी धन्यवाद देणार आहे की अख्ख्या देशाचं लक्ष या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलं होतं. त्या मतदारसंघातले तुम्ही या दोन विधानसभा मतदारसंघातले सर्वजण आहात. तुम्ही सर्व बहादर जनतेचं कौतुक केलं पाहिजे की तुम्ही सर्वांनी आदरणीय ताईला मताधिक्य देऊन देशाच्या उच्च सभागृहात जाण्यासाठी तुम्ही हातभार लावला आणि देशाची मान उंच, आपली सर्व बारामतीकरांची मान उंच झाली आणि देशाच्या सभागृहात पुनश्च एकदा ताईशिवाय पर्याय नाही असं तुम्ही सर्वांनी दाखवून दिलं. या बारामती मतदारसंघात महाराष्ट्रात जसा पाऊस पडत होता जसं आता पावसाचं प्रमाण बघा, आमच्या मराठवाड्यात कमी आहे, पश्चिम महाराष्ट्रात कोकणात जास्त आहे. तसा जसा मतदारसंघामध्ये काही वेगळा पाऊस पडायचा तसा बारामती लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक पाऊस त्यावेळेस पडत असेल असं म्हणलं जातंय आणि मला वाटतं नक्कीच पाडला असेल. पण त्या पावसाला न भेता माझ्या बहादर जनतेने काय केलं तर त्या पावसाच्या पाण्यात ज्यांनी पाऊस कृत्रिम पाडला त्यांना वाहून घातलं आणि आदरणीय ताईंना दिल्लीत पाठवलं. त्याच्यामुळे तुम्ही खरोखर या बारामतीकरांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे काही काही उपक्रम चाललेत. महाराष्ट्र सरकारला आता कळलंय की आम्ही आता परत सरकारमध्ये येणार नाही, त्याच्यामध्ये काय काम करतायत आता लोकांना आस लावणे, खोटे आश्वासनं देणे असा कार्यक्रम महाराष्ट्र सरकारचा चालू आहे. या महाराष्ट्र सरकारमध्ये जे तीन पक्ष एकत्र आहेत, दोन पक्ष फोडून ते तिकडे जाऊन सरकार स्थापन केलंय. आपण ज्यावेळेस आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या काळामध्ये जे कामं झालेत त्या कामाचा लोकांना अजेंडा जर बघितला तर या महायुतीच्या काळात आज जे काम केलं जातंय लोकांना खोटे आश्वासनं दिले जातात. आता एक नवीन योजना निघाली, लाडकी बहीण. या लाडक्या बहिणीवर सगळं चाललंय. पण हे योजना तुम्हाला काढायचीच होती तर लोकसभेला लाडक्या बहिणीला सगळं सोडून द्यायचं. म्हणजे आता विधानसभेला लोक म्हणले असते की आम्हाला काहीतरी केलंय, पण असं होत नाही. वेगळ्या वेगळ्या काहीतरी उपक्रम राबवले चाललेत, काहीतरी कोण काय घालतंय, कोण काय कसला रंग काय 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 ऐकतोय बघतोय. मला वाटतं हे खरं तेच माणसं आहेत का की जे सांगायचे की मी म्हणजे मेच, असे माणसं जर आता आणखी कुठं कशावर श्रद्धा कशावर निष्ठा, आता यांची श्रद्धा कुठं निष्ठा कुठं मला माहित नाही, पण जे की आम्ही अंधश्रद्धेला मानणार नाही म्हणणारे अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतेत की काय असं या महाराष्ट्राला वाटतंय. त्याच्यामुळं कुठेही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं जरी केलं तरी काही फायदा होणार नाही. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आणि सज्जन आहे की महाराष्ट्रातली जनता वळखून आहे की यांचे किती ढोंग चाललेत आणि काय करणार आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला नक्की माहित आहे. आमच्या मराठवाड्याचा भाग वेगळा आहे, पश्चिम महाराष्ट्र वेगळा आहे, कोकण वेगळा आहे, विदर्भ वेगळा आहे. प्रत्येकाच्या गरजा आणि आवश्यकता वेगळी वेगळी आहे. पण या मतदारसंघामधून जशी लोकसभेची निवडणूक झाली त्याच पद्धतीने या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आमदार कुठल्या जिल्ह्यात आहेत महाराष्ट्रात, पुणे जिल्ह्यात आहेत. आणि त्याच्यापैकी सुद्धा मला वाटतं मागच्या वेळेस सुद्धा आपल्याला 10 का 11 आमदार निवडून आले, सर्वाधिक आमदार आपल्या पक्षाचे निवडून आले. आता आपण आपल्याला याच काळामध्ये आपल्याला पुनरावृत्ती करून आपले सर्वाधिक आमदार मागच्या वेळेसपेक्षा किंबहुना 2-3 तरी आमदार आपले जास्त यावेत अशी तुम्ही सर्वांनी खुणगाठ बांधायची. आज शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्त आपण काय काय करायचंय तर ज्या लोकसभेतल्या काही घटना आपल्याला अनुभवायला भेटल्या, आता तालुका अध्यक्षांनी सांगितलं की आपलं पिपाणी चिन्ह म्हणजे तुतारी काढली, बिलकुल नाही.
ही स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी ते चिन्ह निघालेलं आहे, विधानसभेसाठी आणखी तरी निघाला नाही. आदरणीय ताई असतील, साहेब असतील, जैनदादा असतील, सर्वजण प्रयत्न करतायत, कोर्टात सर्वजण केस टाकतायत, सगळं करतायत, पण होईल का नाही माहीत नाही. पण तुम्हाला सर्वांना आपण बोलताना सुद्धा आपण चिन्ह आपलं काय सांगतोय तर तुतारी सांगतोय. मला तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुतारी वाजवणारा माणूस हेच तुम्ही म्हणा तरच आपल्याला खऱ्या अर्थानं, नाही तर आपल्याला काय होतंय तर पार धगधग धगधग वाढती. काउंटिंगच्या दिवशी जशी माझी वाढली, 56,000 मतं माझे त्या पिपाणीला गेले, ट्रायम्फ रेटला काय ते 17,000 असे जवळजवळ आपले नाही म्हणलं तरी 71-72 हजार मतं एकीकडे गेले. सातारची सीट आपली 3,000 37,000 काहीतरी पिपाणीला पडले आणि 33,000चा फरक आपल्या दोन्ही सीटमध्ये राहिला. ती सीट फक्त आणि फक्त सिम्बॉलमुळे गेली. त्याच्यामुळे आपल्याला आपण कमी कुठं पडतोय तर आपलं चिन्ह सांगण्यात आपण कमी पडतोय. आपलं चिन्ह जर सांगायचं असेल तर आपण सांगताना आपलं पूर्ण चिन्ह सांगा की तुतारी वाजवणारा माणूस हे आमचा चिन्ह आहे. आपण सरळ सरळ वाजवा तुतारी वाजवा, आता तुतारी वाजवणारा माणूस म्हणा. आपला जे आता काहीतरी टोन बदलावं लागेल, नाही तर आपण तुतारी म्हणतोय आणि ती काही तुतारी आपल्याला वेगळी असते. आपल्या ग्रामीण भागामध्ये जे लोक राहतात किंवा ज्यांचा टच आपला कमी होतो त्यांच्यापर्यंत ते चिन्ह आपलं पोहोचत नाही, त्याच्यामुळे आपला लॉस होतोय. आज ही विधानसभेची निवडणूक आहे, लोकसभेची नाहीये. लोकसभेमध्ये खूप मोठा फरक असतो. विधानसभेमध्ये जर विचार केला तर मार्जिन कमी येणार आहे आणि त्या कमी मार्जिनला आपल्याला धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे सर्व कार्यकर्त्यांची जिम्मेदारी आजच्या या शिवस्वराज्य यात्रेनिमित्त जेवढे कार्यकर्ते आपण आहात त्यांना सर्वांना माझी विनंती आहे, सर्व नेतेगणांना पण विनंती, त्यांना विनंती सांगायचं एकच आहे की आपण आपल्या चिन्हाचा प्रचार केला तर आपल्याला बऱ्यापैकी सपोर्ट होईल. आणि तुम्ही सर्वजण सगळ्या ताकदीनं आज या दोन विधानसभा मतदारसंघात सुद्धा बऱ्याच दिवसापासून बऱ्याच गोष्टी घडल्या, पण या करत असताना आपल्यांदा इथला आमदार तसा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेसचा मागच्या दोन वेळेस बी बघितलं पण नाही आलेला, पण यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पार्टीचा आमदार या मतदारसंघातला झाला पाहिजे. ही खूणगाठ तुम्ही सर्वांनी बांधली पाहिजे आणि ती बांधून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. बरेच काही वेगळे वेगळे विषय आहेत महाराष्ट्र शासनाच्या बाबतीत. महाराष्ट्र शासनाने ज्या काही योजना राबवल्या, ज्या काही आपल्या अगदी तनमन धनानं या आपल्या जो पार्टी उमेदवार देईल त्याच्याबरोबर आपण राहूत आणि असं राहण्यासाठी तुम्ही सर्वजण प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. प्रत्येक वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात वेगळे वेगळे विषय आहेत. माझ्या जिल्ह्यात तिसरंच आहे, तुमच्या इथं वेगळं आहे. नशीब आहे तुम्हाला की आदरणीय ताई इथं खासदार आहेत, आदरणीय साहेब तुमच्या जिल्ह्यात आहेत, आमच्या जिल्ह्यात आम्हीच आहोत. ज्या जिल्ह्यामध्ये आम्हाला काय काय त्रास झालाय ह्याचं तुम्ही सर्वांनी बघितलं. महाराष्ट्रामध्ये नव्हतं, देशामध्ये सर्वात उशिरा कुठला निकाल लागला तो तर बीडचा लागला, कारण ती लागूच द्यायचा नव्हता असा लागला असा, त्याच्यामुळे ते काम ते करत होते. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे, ही यंत्रणा सगळी आहे, काय वापरली जात होती, काय कुठं कुठं आमच्या विरोधात केलं जात होतं हे सर्व तुम्ही बघितलं. हेच प्रकार ते विधानसभेला सुद्धा काही विधानसभा मतदारसंघात करू शकतात. त्याच्यामुळे आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. तसं पुणे जिल्हा किंवा इकडं पश्चिम महाराष्ट्रात ते विषय नाहीये, पण मराठवाडा असेल किंवा काही कुठला एखादा भाग, एखाद्या भागामध्ये अशा पद्धतीचं खोटं नाटक करण्याचं काम हे मंडळी करतात. यांना दुसरं सत्ता आणि पैशाचा एवढी मस्ती आहे, यांची मस्ती जिरवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी काम करायचंय. येणाऱ्या काळामध्ये पुणे जिल्ह्यामधील आपले जेवढे उमेदवार द्याल तेवढेची तेवढे निवडून तुम्ही आणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या दोन विधानसभा मतदारसंघाचा आमदार पुढचा येणारा आपला असावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी.
यानंतर महाराष्ट्र प्रदेशचे युवक अध्यक्ष महबूबभाई.
छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिप्रेत असणारं शिवस्वराज्य हे 2024च्या विधान.